Audio Jungle. Audio Jungle.
पंजाब लुधियाना येथे अखिल भारतीय मराठी व्यापारी असोसिएशनचा राष्ट्रीय मेळावा संपन्न. या मेळाव्यास पंजाब येथील बहुसंख्य मराठी व्यापारी उपस्थित होते. यावेळी राष्ट्रीय कार्यकारिणीमध्ये बदल करण्यात आला. राष्ट्रीय संरक्षकपदी चंदीगड येथील उद्योजक गणेश शेठ इनामदार व पंजाब राज्य अध्यक्षपदी सचिन शेठ पाटील, महासचिवपदी अंकुश शेठ ढोले यांची नियुक्ती करण्यात आली. यावेळी राष्ट्रीय अध्यक्ष अनिल शेठ पाटील व राष्ट्रीय महासचिव शंकर शेठ पवार या मान्यवरांच्या उपस्थितीत नियुक्तीपत्र देण्यात आले. तसेच दिल्ली येथे होणाऱ्या गलाई बांधवांचा भव्य मेळाव्यास देशभरातून गलाई बांधव उपस्थित राहणार असल्याची ग्वाही सर्व गलाई बांधवांनी दिली. या कार्यक्रमाचे नियोजन सचिन शेठ पाटील व सतीश शेठ साखरे व त्यांच्या सहकाऱ्यांनी केले. मान्यवरांचे स्वागत शंकर शेठ पवार यांनी केले. या कार्यक्रमास विजय शेठ पवार, प्रमोद शेठ, सुभाष पाटील, विक्रम शेठ, सत्यवान शेठ, दत्ता शेठ, सचिन शेठ, अजय शेठ, अंकुश शेठ, ज्योतिराम शेठ, राजू शेठ भोसले व विकास मगर, प्रकाश शेठ, संतोष पुजारी, विकास शेठ, पगवाडमधून अनिल शेठ, हरियाणा राज्याचे अध्यक्ष हरिदास तात्या पाटील, हिमाचल अध्यक्ष अनिल देसाई, हनुमंत शेठ पवार, राजेश शेठ गायकवाड, रामचंद्र शेठ, सुरेश शेठ, सोमनाथ शेठ, प्रशांत शेठ, सचिन शेठ, बबनराव आबा भोसले व त्यांचे सर्व सहकारी उपस्थित होते.
Audio Jungle.